सुस्वागतम मित्रांनो, सुस्वागतम माय यूट्यूब चॅनल Shri Narmade Samarth. आता आपण पाहूया शिवशक्ती मंडळ चे देखावे. किती सुंदर देखावा बनवलेला आहे पहा. हा मंदिर आहे. हे आहे gurujitalim आरती, gurujitalim मंडळ ची आरती, gurujitalim मंदिर मंडळाचे गणपती किती सुंदर आहे पहा. हे पहा आरती, प्रचंड गर्दी झालेली आहे आरती पाहण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी पण गर्दी केलेली आहे लोकांनी. हा व्हिडिओ आहे, यमराज आलेले आहेत. jayganesh, jayganesh. हा बघा लाईटचा किती खूप सुंदर दिसतोय. आहा, पुण्याची ग्रामदैवत माता जोगेश्वरी, माता जोगेश्वरी गणपती मंडळ, बाल विकास मंडळ, तुळशीबाग सदाशिव. पहा किती सुंदर गणपती आहे. श्री गणेश आझाद मित्र मंडळाचा गणपती देखावा. किती सुंदर बनवलेला आहे बघा. गणपती पण किती सुंदर आहे. आता पाहूया आपण हिंदुस्थानातील पहिला गणपती श्रीमंत भाऊसाहेब बंगारी.
गणपती ट्रस्टच्या 2025 सालच्या आजच्या दिवशी गणपती बाप्पाची आरती ज्यांच्या हस्ते संपन्न झाली, प्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू यांचा सन्मान करतायत आमचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीतजी आनंद. बोला गणपती बाप्पा.
आता आरती चालू आहे. गणपती पण ती सुंदर देखणा आहे पहा. प्रचंड गर्दी असते इथं, प्रचंड गर्दी, सुंदर देखावा बघा, ती सुंदर मूर्ती पण. भाविक लोक इथं खूप गर्दी करतात. jayganesh jayganesh. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं करू मे देव सर्व कार्यासु सर्वदा. सर्वांचं चांगलं कर, भलं कर, सर्वांचं आरोग्य उत्तम ठेव, सद्भावना वाढव, सत्कर्म सद्विचार दे सर्वांना.
पुणे शहराचे पोलीस आयुक्त माननीय अमितेशजी कुमार यांचा सन्मान आमचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीतजी बालन यांनी करावा. सर, आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. तुमच्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी.
वाडा पहा किती सुंदर सजवलेला आहे फुलाने. आरती झालेली आहे, आता साहेब निघत आहेत.
मोरया.
आता दर्शन घेऊया श्री साईनाथ मित्र मंडळाचं. आरती चालू आहे. जिवंत देखाव्याला हे प्रसिद्ध मंडळ आहे साईनाथ मंडळ ट्रस्ट. भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या शेजारीच हा गणपती असतो. किती सुंदर. हा आहे नानावाडा. नानावाडा समोरच नाना हाऊ तरुण मंडळ ट्रस्टचा
नाना देखावा श्री क्षेत्र गणपतीपुळे.
गणपतीपुळे मंदिराचा देखावा किती सुंदर आहे पहा. बघा, उभे उभ केलेला आहे. सुंदर मूर्ती आहे, सुंदर सजावट आहे. असे वाटतंय आपण मंदिरातच आलेलो आहे. अतिशय सुंदर गणपती मूर्ती आहे. हे पहा, आपण आलेलो आहोत लाल महलच्या चौकात. एका साईडला शनिवारवाडा कॉर्नर येतो, नानावाडा आहे आणि हा गणपती.
ये है नानावाड़ा और ये है शनिवारवाड़ा और ये है लाल महल.
हा पहा लाल महल. लाल महलच्या शेजारी कसबा पेठ आहे. कसबा पेठचा मानाचा पहिला गणपती कसबा गणपती.
ये देखिए, ये है लाल महल.
हे पहा लाल महल किती सुंदर दिसतोय. हा आहे गणपती फर्णी आळी तालीम ट्रस्ट गणपती, जिवंत देखावा आहे.
नामदेव श्री कसबा गणपती मंदिर
हे पहा, हा स्वयंभू श्री त्रिगुणेश्वर मंदिर आहे, स्वयं प्रकट झालेला.
गणपती.
हा आहे मानाचा पहिला गणपती, कसबा पेठेतील kasabaganpati, मानाचा पहिला गणपती. हा गणपती इतिहास असा आहे की हा मातीत सापडला होता आणि जिथं सापडला तिथंच त्याची स्थापना केलेली हा मंदिर आहे. इथं kasabaganpati मंदिर आहे. kasabaganpati ग्रामदैवत आहे, पुण्याचं ग्रामदैवत श्री kasabaganpati. देखावा आहे श्री बल्लाळेश्वर मंदिर पाली. पालीचा बल्लाळेश्वर मंदिराचा देखावा उभारलेला आहे त्यांनी. jayganesh jayganesh jayganesh. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं करू मे देव सर्व कार्यासु सर्वदा. हा आहे उमऱ्या मारुती मंडळ चा देखावा. मारुती राया संजीवनी घेऊन येत असतानाचा देखावा बनवलेला आहे. किती सुंदर आहे बघा. संजीवनी घेऊन येत आहेत मारुती राय आणि लक्ष्मणासाठी आणि वाट पाहत आहेत सर्वजण. हे पहा किती सुंदर देखावा बनवलेला आहे.
हनुमानाने सूर्योदयापूर्वी रणभूमीवर परतून संजीवनी वनस्पती आणली आणि लक्ष्मणाचे प्राण वाचवले.
मारुतीराव घेऊन आलेले आहेत संजीवनी बुटी.
जय श्रीराम, जय हनुमान.
जय जय श्रीराम, जय हनुमान, जय जय श्रीराम. हा मंडळाचा गणपती आहे, दर्शन करून घ्या. हा मंडळ आहे गुरुवर्य जगोबा दादा वस्ताद मंडळ चा गणपती. किती सुंदर श्री दसभुजा गणपती आहे. अतिशय सुंदर रूप आहे. हा पहा बाबू गेनू ट्रस्टचा गणपती, म्हैसूरचा पॅलेस किती सुंदर उभा देखावा आहे पहा. हा मंडई जवळचा गणपती मंडळ आहे. प्रचंड गर्दी आहे इथं, हे पहा. हुबेहूब म्हैसूर पॅलेस उभा केलेला आहे. सुंदर मनमोहक असं वाटतंय की इथं पाहतच राहावं. किती खूप सुरत खूप सुंदर असं नक्षीकाम पहा. सुंदर आहे, सुंदर आहे. एक वेळ आयुष्य ह्या पाहाला. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? सुंदर वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना सांगा सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये लिहा jayganesh, jayganesh. आणि माझे यूट्यूब चॅनल Shri Narmade Samarth पाहत राहा आणि मित्रांना सांगा पाहायला. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. jayganesh, jayganesh, jayganesh. सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे चार्जेस अथवा चार्ज लागत नाही, परंतु आम्हाला त्याचा फरक पडतो, म्हणून सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि jayganesh कमेंटमध्ये लिहा आणि दर्शन करा गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या आपली आणि आपणांची. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओ. नर्मदे हर, नर्मदे हर.